नवरात्रीची चौथी माळ देवी कुष्मांडा कथा. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी देवी कुष्मांडा यांची पूजा केली जाते. त्या अष्टभुजा देवी म्हणून ओळखल्या जातात. त्यांच्या आठ हातात धनुष्यबाण, गदा, चक्र, कमंडलू, कमळ, अमृत कलश व जपमाळ असते. त्या सिंहावर आरूढ असतात. कथा अशी आहे की सृष्टीच्या आरंभी सर्वत्र अंधार होता. कुणालाही काही दिसत नव्हते. त्यावेळी देवीने आपल्या दिव्य हास्याने सूर्याच्या तेजाचा प्रकाश निर्माण केला. या तेजामुळे संपूर्ण सृष्टी उजाळली आणि जीवनाचा आरंभ झाला. त्यामुळे देवी कुष्मांडा यांना सृष्टीची आदिशक्ती असेही म्हटले जाते. अशी मान्यता आहे की त्यांच्या कृपेने भक्ताला आरोग्य, सुख, संपत्ती व दीर्घायुष्य प्राप्त होते. चौथ्या दिवशी देवीची आराधना केल्याने मनुष्याच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. भीती, शंका आणि अडचणी दूर होतात. या दिवशी भक्तांनी उपवास करून देवीला कुंकुम, लाल फुले, गोड पदार्थ आणि बेलफुले अर्पण करावीत. मनोभावे प्रार्थना केल्यास देवी कुष्मांडा सर्व मनोकामना पूर्ण करतात आणि घरात सुख समृद्धी आणतात. धन्यवाद.